नमस्कार, chala Marathi shikuya या माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण अत्यंत उपयुक्त असे मराठी व्याकरण पाहत आहात. पहा, यामधील अतिशय महत्त्वाचा हा भाग आहे प्रयोग. तर प्रयोग म्हणजे काय? तर प्रयोग या शब्दाचा अर्थ पहा, रचना किंवा जुळणी. प्रयोग म्हणजेच रचना किंवा जुळणी. तर याची व्याख्या पाहत असताना पहा, वाक्यामधील महत्त्वाचे घटक म्हणजे कोणते? कर्ता, कर्म आणि क्रियापद यांची वाक्यामध्ये विशिष्ट अशी रचना किंवा जुळणी केलेली असते आणि यालाच व्याकरणामध्ये प्रयोग असे म्हणतात. तर आपण प्रयोगाचे मुख्य तीन प्रकार पाहणार आहोत: कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भाव्य प्रयोग. इथे पहा, कर्तरी प्रयोग कसा ओळखला जातो? तर वाक्यामध्ये कर्त्याला प्रत्यय नसेल तर ते वाक्य कर्तरी प्रयोगाचे असते. आता आपण इथे उदाहरण पाहूया. राम आंबा खातो. पहा, या वाक्यातील कर्ता कोणता आहे? तर राम. पहा, इथे काय सांगितलं आहे? तर वाक्यामध्ये कर्त्याला प्रत्यय नसेल तर, पहा इथे प्रत्यय आहे का? राम फक्त आहे, तर इथे प्रत्यय नाही आणि म्हणूनच हे वाक्य कर्तरी प्रयोगाचे होईल. त्यानंतर दुसरा प्रयोग आहे कर्मणी प्रयोग. पहा, यामध्ये काय सांगितलंय? तर वाक्यामध्ये कर्त्याला प्रत्यय असेल आणि कर्माला प्रत्यय नसेल तर ते वाक्य कर्मणी प्रयोगाचे असते. पहा कसं ओळखता येतं. तर इथे उदाहरण पाहूया आपण. रामने आंबा खाला. पहा, इथे काय सांगितलं होतं नियम? तर कर्त्याला प्रत्यय आहे. पहा, हा कर्ता आहे राम, तर कर्त्याला इथे प्रत्यय दिसतो आहे ना, रामने. पहा, मूळ शब्द आहे राम आणि याला प्रत्यय लावला आहे ने, रामने आंबा खाला. आणि कर्माला प्रत्यय नसेल तर म्हटलंय, हे कर्म आहे, आंबा हे कर्म आहे. पाहायला प्रत्यय आहे का? नाही आहे आणि म्हणूनच हे वाक्य कर्मणी प्रयोगाचे होईल. त्यानंतर आपला तिसरा प्रयोग आहे भाव्य प्रयोग. आता यामध्ये काय सांगण्यात आलेले आहे पहा, वाक्यामध्ये कर्ता आणि कर्म या दोन्हींना पण प्रत्यय असेल तर ते वाक्य भावे प्रयोगाचे असते. पहा, आता इथे दोन्हीला पण, आता या वाक्यातील रामने आंब्यास खाल्ले या वाक्यामध्ये कर्ता कोणता आहे? राम. आणि कर्म कोणते आहे? आंबा. तर पहा, दोन्हींना पण प्रत्यय आहे की नाही बघा. रामने, पहा हा कर्ता आहे, आंब्यास हा कर्ता आहे आणि म्हणूनच प्रत्यय हा कोणाकोणाला आहे? कर्त्याला आणि कर्माला पण आहे आणि म्हणून हे वाक्य भावे प्रयोगाचे होईल. तर अशा पद्धतीने आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग कसे ओळखायचे, त्याची व्याख्या काय आहे हे आपण पाहिलेलं आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक प्रयोगाचा वेगळा असा व्हिडिओ पाहणार आहोत आणि त्याचे उपप्रकारही पाहणार आहोत उदाहरणासहित. त्यामुळे आलेले सर्व व्हिडिओ पाहत राहा आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. व्हिडिओ सर्वजण पाहत आहात, खूप खूप धन्यवाद.